तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर मतदारसंघात एकट्या अनिल दादांना 1,09,445 मते मिळाली. 33,445 35 मताधिक्य मिळाले. शिरीष चौधरी वगळता डॉक्टर अनिल शिंदे, शिवाजी पाटील, रतन भिल, सचिन बाविस्कर, अनिल पाटील, प्रतिभा पाटील, निंबा पाटील, यशवंत मालचे, अमोल पाटील, छबिलाल भिल यांचे डिपॉझिट जप्त झाले. त्यामध्ये महाविकास आघाडीचे अनिल शिंदे यांच्यावरही नामुष्की ओढवली आहे. डमी अनिल पाटीलचा प्रचार जोरात करण्यात आला. मतदानाच्या 2 दिवस अगोदरपासून अनिल दादाचा हुबेहूब आवाज काढून माझा क्रमांक 4 आहे असा गैरसमज पसरविण्यात आलाय, परंतु त्याचा उपयोग झाला नाही. वेगवेगळ्या कटकारस्थान करून अनिल दादा बदनाम कसे होतील याची काळजी घेण्यात आली, परंतु अनिल दादा प्रत्येक मोहीम नेस्त नाबूद केली आहे. यामुळे सावध झालेल्या अनिल दादाच्या डावमध्ये सर्वच उमेदवार गारद झाले. मतमोजणीच्या आदल्या दिवशीच अनिल दादाने मला 1 लाखपेक्षा जास्त मते मिळतील, मी 30 ते 40 हजार मतांनी निवडून येईल असे सचोटीशी बोलताना सांगितले होते. यावरून त्यांनी केलेली आखणी किती भक्कम होती हे कार्यकर्त्यांना लक्षात आले. आता अमळनेरमध्ये अनिल दादाचे एकछत्री राज्य चालेल हे स्पष्ट झाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.